बघा, एका समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ 9 वर्गमुळात 3 चौ सेमी आहे, तर त्या त्रिकोणाची परिमिती काढा असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, फक्त प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हे वारंवार वाघ सर तुम्ही का सांगता असा प्रश्न तुमच्या मनामध्ये. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. तुम्ही प्रश्न सर्च केले म्हणजे माझी दगदग थोडीशी वाचते. या दयापूर्ण अंतकरणातून समर्पणात्मक भावनेनं ही नम्र विनंती, जे प्रश्न नाहीच सापडत बिनधास्त विचारा. समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ हे सूत्र काही असतात ते पाठ करा. समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ, एखाद्या ड्रायव्हरने जसा त्याचं रस्त्याचं अंगवळणी पडलेला असते, कोणता रस्ता कुठं जातो, किंवा एखादा दुकानदार गिराईक कोणतं येऊ, मामा जिरं द्या, खसखस द्या, खारीक द्या, नाना प्रकारचे म्हणजे वस्तू मागणारे गिराईक. गिरायकानं वस्तू मागितली की दुकानदाराला क्लिक होते की यानं मागितलेली ही चीज त्या डब्यामध्ये, त्याच्या रोजच्या सरावामुळे. Practice make man perfect. सरावाने बौद्धिक शीघ्रता प्राप्त होते, म्हणून सराव करा. बारीक चिरीक नागमोडी वळणाचे हे काही सूत्र समीकरण असतील ते कसे लक्षात ठेवता येतील या गोष्टीकडं कटाक्षानं ध्यान द्या. समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र वर्गमुळात 3 भागीला 4 सूत्रासोबत ए वर्ग. कशासाठी घ्यायचा ए वर्ग हा सूत्रासोबत गुणीला, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. इथं त्या त्रिकोणाची परिमिती किती असा प्रश्न विचारला आणि परिमिती काढण्यासाठी आम्हाला बाजू माहीत असणं गरजेचं असते लेकरांनो. त्या परिमिती काढण्याचं सूत्र आहे 3 गुणीला बाजू. त्रिकोणाला 3 बाजू असतात, या तीनही बाजूची बेरीज म्हणा किंवा 3 गुणीला बाजू करा. आता बाजू किती काढण्यासाठी इथं चलपद ए वापरायचं असते.
ही बाजू किती बाबा काढण्यासाठी चलपद ए, म्हणून हे ए वर्ग अशी योजना सूत्रासोबत लक्षात घ्या. या समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ 9 वर्गमुळात 3, समोर वर्गमुळात 3 भागीला 4, त्याच्यासोबत ए वर्ग. तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे की संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला असेल किंबहुना छेदस्थानी असेल, अंशस्थानी, अंशस्थानी असेल, छेदस्थानी मांडावी लागते. हा अपूर्णांक उलटा मांडा, याला गुणाकार व्यस्त रूपात मांडा, म्हणजेच छेदस्थानी असलेले अंशस्थानी, अंशस्थानी असलेले पद छेदस्थानी. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक. ह्या काही क्लुप्त्या पक्क्या पाठ करून ठेवा. आता समोर हा ए वर्ग एकटा राहू द्या. विद्यार्थी मित्रांनो, हे वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 खलास. मग आता 9 आणि 4 उरले सर. 9 गुणिला 4 बराबर ए वर्ग, 36 बराबर ए वर्ग. हे वर्गपद घालवायचं म्हणजे समोरील संख्या वर्गमुळात टाका. हे काही गणितीय गृहीतक गुणधर्म पाठ करा. आता 36चं वर्गमूळ 6 हे क्षेत्रफळ दिलेलं आहे 4 सेमीमध्ये, अर्थात हे उत्तर सेंटीमीटर मध्ये आम्हाला प्राप्त होते. ए म्हणजे काय? त्रिकोणाची बाजू किती गृहीत धरलेलं चलपद काढण्यासाठी लक्षात घ्या. आम्हाला सर परिमिती विचारली, विचारू द्या लेकरांनो, त्या त्रिकोणाची परिमिती काढा असा तुमचा प्रश्न. त्याचं एक सूत्र 3a, अर्थात 3 गुणिला बाजू, बाजू आहे 6, 8 6 3 18 सेंटीमीटर. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह ग्रुपमध्ये याच्यासाठी ॲड व्हा की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही लेकरांनो. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण, समांतर भुज त्रिकोण, एकंदरीत त्रिकोणावरील उदाहरणे ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.